छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं!
नामदार भरतशेठ गोगावले यांचा राष्ट्रवादीला महाडमध्ये जोरदार धक्का, तालुका सरचिटणीस राजेंद्र देशमुख यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. जातीपातीचे भेदभाव न करणारे, सर्वांना सारखा न्याय देणारे महाराष्ट्राच्या पटलावरील आश्वासक नेतृत्वाला भावून आम्ही प्रवेश केला. राजेंद्र देशमुख. रायगड जिल्ह्यात शिवसेनेच्या माध्यमातून पक्षप्रवेशाचा धडाका सुरू असून महाड विधानसभा मतदारसंघात नामदार गोगावले यांनी पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच ठेवला आहे. एकीकडे राष्ट्रवादीमार्फत आर्थिक तडजोड करून माणगावमध्ये शिवसेनेला धक्का देण्याचा प्रयत्न सुरू असतानाच मंत्री भरतशेठ गोगावले मात्र आपल्या विकास कामाच्या जोरावर आणि समता आणि बंधुत्व यांच्या माध्यमातून महाड तालुक्यात राष्ट्रवादीला जोरदार धक्के देत आहेत. जगताप कुटुंबियांच्या सदैव पाठीशी राहणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाड तालुका सरचिटणीस आणि खरेदी विक्री संघाचे संचालक राजेंद्र देशमुख यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसला अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. त्यांच्या समवेत संजय नरसिंग देशमुख, संतोष श्रीरंग देशमुख, रोहन राजेंद्र देशमुख, सागर संतोष देशमुख, सुशांत कैलास देशमुख, सुयोग संतोष देशमुख. त्याच पद्धतीने राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाड तालुका उपाध्यक्ष सर्वेश संजय देशमुख यांनी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री, गोरगरिबांचे कैवारी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशावेळी नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना शेतकरी सेना रायगड जिल्हा अध्यक्ष विजयप्पा सावंत, रायगड जिल्हा समन्वयक राजेंद्र देशमुख, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, शिवसेना महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे, उपतालुका प्रमुख संदीप झांजे, उपतालुका प्रमुख सुनील खंडेराव देशमुख, वरंध विभाग संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, उपविभाग प्रमुख राजेंद्र देशमुख, सुरेश मोरे, भाऊ दिविलकर, शेखर देशमुख, शाखा प्रमुख किरण देशमुख, प्रशांत धनावडे, स्वप्नील देशमुख, संजय देशमुख, प्रीतम देशमुख, राहुल देशमुख, कैलास मालुसरे, योगेश देशमुख, वैभव देशमुख, संदीप मामा कदम इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज या ठिकाणी मी माननीय नामदार भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षामध्ये, शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करते. पक्षामध्ये प्रवेश करण्यामागची प्रमुख कारणे म्हणजे आपला हा मतदारसंघ कष्टकरी, शेतकरी, कामगार यांच्याशी निगडीत असणारा हा मतदारसंघ असून या मतदारांची ज्यांची नाळ जोडलेली आहे असे लोकनेते, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचं एक आक्रमक आश्वासक नेतृत्व सन्माननीय भरतशेठजी गोगावले यांच्या कामाची शैली आणि त्यांचा कामाचा झपाटा, लोकांप्रती असणारी निष्ठा, त्यांच्याबद्दल असणारी लोकांची निष्ठा आणि ज्यावेळेस लोक अडचणीत असतील, माझा मतदार अडचणीत असेल, माझा कोण मतदारसंघातला माणूस अडचणीत असेल, त्यावेळेस धावून जाण्याची त्यांची जी प्रवृत्ती आहे, सर्वांप्रती सारखाच कुठलाही दुजाभाव न करता सर्वांना सारखा न्याय देणारे, जातीपातीचा भेदभाव न करणारे असं आश्वासक नेतृत्व भावल्याने मी आज या ठिकाणी माझ्या कुटुंबियांसह, माझ्या समर्थक कार्यकर्त्यांसह शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश करीत आहे.